ए मनू, ते गार्गू दीदीचा हॅपी बर्थडे ना आज. हॅपी बर्थडे गार्गी. तुम्ही म्हणा हॅपी बर्थडे. Thank you नाही, तू हॅपी बर्थडे म्हण. ती thank you. तिला बाबा दिसले बघ तिला. कुठे आहेत बाबा? बघ ते बाळ. <laughs> दादानी युनिफॉर्म बघ किती छान घातलाय, बघ कसलं भारी दिसतं. ये लवकर, शाळेमध्ये चाललाय बघ तो. ये लवकर, तिकडून ये. हा ये पटकन, ये ये ये. ते बघ ना दादाची सायकल बघ कसं भारी. वाव, तर युनिफॉर्म बघ किती छान आहे. किती वाजता येणार आहे बाळा आता परत? हा दादा 3 वाजेपर्यंत येतो. तिकडून ये ना, तिकडून ये. अगं तिकडून ये ना, जा. चला बाय करा दादाला. बाय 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 दादा.
आज गार्गीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन थोडंसं मोठं आहे, त्यामुळे कामांची यादी सुद्धा थोडी मोठी आहे. आता एक एक पिल्लं शाळेमध्ये गेले की थोडासा निवांत वेळ मिळतो, म्हणजे कामं व्यवस्थित निस्तरता येतात. आणि थोड्या वेळात निलुताई आणि गणेश दादा जे की आमच्या निलुताईच्या इथे भाड्याने राहतात, खूप जास्त सपोर्टिव्ह नेचर आहे त्यांचा आणि एक अगदी भावासारखे ते निलुताईच्या नेहमी पाठीशी असतात. त्यामुळे त्यांच्यावरती कोणतीही जबाबदारी दिली की खंबीरपणे ते पार पाडतात. त्यामुळे आता हे दोघं जण चालले आहेत सगळ्या भाजीपाला वगैरे आणायला.
लालू, आता गार्गी दीदी जाते ना शाळेमध्ये, तिची व्हॅन येते. किती वाजता येते बाळान व्हॅन? आता वेळ आहे पण अजून. छान दिसत आहे पण तू. काय ग, काय शाळेत जाते का तू? हो रे बाळा, इथं किती सुंदर आहे बघ ना बाळा. ए, मुंगूस गेलं तिकडे. काय बटरफ्लाय? अरे बापे, अरे बापे, अरे बापे, बटरफ्लाय ती हातात नाही लागत, ती दिसत पण नाहीये मला तर. हा गेली ते, चला इकडे या. इथे बटरफ्लायच्या नादी लागले. बर्थडे आहे गार्गूचा. चला बाय करत दीदीला. Bye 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 राजा. छान एन्जॉय करा. चॉकलेट द्या सगळ्यांना. अंकलला पण चॉकलेट देशील व्हॅनवाल्या. बाय कर अंकलला, बाय कर अंकलला. ते अंकल बाय करत आहेत. आंघोळही आटपून आम्ही सध्या आरती केलेली आहे आणि हे मागचं जे डेकोरेशन केलं होतं ते सगळं पळत होतं कंटिन्युअस, त्या सेलोटेपला चिटकत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे आता ते वर्क आलंय माझ्या भोवती आणि हे सगळं माझं चिटकवायचं चालू आहे कार्यक्रम.
मी या फुलांच्या माळा अरेंज करत होती आणि जायचे इकडे छान आजोबासोबत आणि मावशीसोबत खेळत आहेत, त्यामुळे मला काम करता येते निवांत.
जायचं नाही का घरी? रडलं की ती मावशी म्हणते चालले जा तुमच्या घरी. चालले जाते का? मग रडणार नाही ना? हसून दाखवा मग, दोघी जणी हसून दाखवा. जुई हसून दाखव तू पण. हो ग, असं छान छान खेळा. ए नॉटी. डबल टेप लावून सुद्धा हे याचं चिटकलेलं जे असते ना ते निघून जातं बरेचदा. म्हणून मग काय करायचं, डायरेक्टली याला स्टिचच करून घ्यायचं. आता सगळीकडे बघा मी डायरेक्ट स्टिच करून घेतलं. सुई दोरा घ्यायचा छानपैकी आणि ते शिवून घ्यायचं, म्हणजे ते पडायचं काम नाही. आता हे एवढे दोनच राहिले त्याला लावायचे, तेवढे लावलं की हे पूर्ण कंप्लीट होऊन जाते.
चला तर फुलांच्या माळांचं काम एक झालंय. आता दुसरी मोहीम हातात घेतली, ती सुद्धा कैची हातात घेऊन आणि काय करते तुम्हाला दाखवते लगेच. चला.
किती छान वांगी आलेली आहे बघा, मस्त, खूप सुंदर. ऍक्च्युली मागच्या वर्षीची झाड आहेत, नवीन रोपटे तिने लावलेली आहे तिथे खाली, पण हे मागच्या वर्षीची काही झाडं जी होती ना त्याला येत होते वांगी बऱ्यापैकी, मग त्यामुळे ते राहू दिले 2-4 झाडं. तर आज या वांग्याचं माझ्या हातून उद्घाटन होणार आहे. मी हे कट करणार आहे सीझरनी काम पडल्यावर किंवा मग हातानेच कट करेल आणि याची छानपैकी भाजी करणार आहे मस्त. पटकन बघ ना माकडे किती छान छान वांगी आहेत, आपण कट करू ती. इकडे नाही ना, इकडे हे बघ, हे बघ इथे वांगी. नीलूमाला हा नेहमीच एक्सपिरियन्स आहे वांगी कापायचा, पण आमचा हा फर्स्ट टाइम आहे, त्यामुळे खूप छान आनंद होतोय मला. पहिल्यांदा कापत आहे मी काहीतरी. येस. <laughs> अरे बापले, तीन तीन मेहनतीची वांगी. काय रे पिल्लू, छोटस पिल्लू. हो रे बाळा, बघ तू तोडलं, अजून एक तोडलाय मी तिकडे बघ, तिकडे तोडून ठेवलंय एक छोटस. हे बघ, हे खराब झालंय का रे बाळा? कायचा कलर नाही खराब झालाय, हे काय कीड लागली आहे बाळा, ते जुने फळ आहेत सगळे, त्याच्यामुळे कीड लागली आहे. हो की नाही? छान छान मज्जा आहे बुवा. मुंगी काय नसतं. हे घे, हे घे, घे, हे घे, काढ हे, ओढ. येस, जमलं. इथं बघ, हे हिरव्या मिरच्या बघ पूर्ण वाळून गेल्या झाडालाच. बघ. हिरवी हिरवी मिरची. चला ते तोडू नको. बस बस, एकच मिरची. चला चला, ते तिथली वांगी घ्यायची आहे सगळी. हा, सगळी वांगी घ्यायची ती आतमध्ये. चला घ्या, चला लवकर लवकर घ्या हातामध्ये. बेटाले चल नाही, जा जा आतमध्ये. नाही ते आणते मी, बाकीचं ते राहू दे, मी आणते ते. जा जा, नाही किचन ओट्यावरती ठेवून दे. हा, मी आलेच.
हो. हे मी घेऊन जाते एक मिरची सुद्धा जाईच्या मेहनतीची आणि पिटुकले दोन दोन वांगी. काय बघू दे. मोठे पिल्लू आणि छोटेसे पिल्लू कुठे आहेत? काय काय काय? ए बा, बटरफ्लाय! येस, बघ. अरे बापरे, अरे बापरे, बघ बघ. हा, काय आनंद होतोय बघ. बटरफ्लाय. इथे खूप मज्जा येणार आहे पिल्लांना. तुम्हाला रोज काही ना काही वेगवेगळं दिसणारच आहे. बघ, बटरफ्लाय फिरत आहे ग. <laughs> ए, माझ्याकडे आलं ते. त्याला बसू दे बाळा, थांब थांब थांब, त्याला बसू दे. एकदा बसलं ना की मग दिसते व्यवस्थित. <laughs> काही नसते करत ना ते. चला, ते आता तोडून आणलेल्या वांग्यांची मस्त भाजी बनवायची आहे. चला लवकर चला चला. हे नुकतंच तोडून आणलेल्या वांग्याची छानपैकी आज भाजी बनवायची मस्तपैकी. एवढा छान एक्सपिरियन्स आहे हा माझ्यासाठी. हे छोटूशे पिल्लू जाईजीसाठी. आत्ता तोडलेल्या वांग्यांची ही छान अशी भाजी. काय छान सॅटिस्फाईंग आहे हे सगळं काही. तोडून आणणे, त्याची भाजी बनवणे, ते कापायचा एक्सपिरियन्स पण भारी होता यार, खरंच खूपच भारी.